Hey guys, Kunal Jagtap here and welcome to my YouTube channel. Hey guys, Kunal Jagtap here, welcome or welcome back to my YouTube channel. तर आज पुन्हा आपण फॅमिली सोबत आहोत. आपण एक अजून नेक्स्ट व्हिडिओ करतो आहे. तर व्हिडिओ असणार चॅलेंजचा. तर Challenge काय आहे तुम्ही बघता, माझ्या हातामध्ये एक बॉक्स आहे. बॉक्स, अच्छा, बॉक्सचं एक एक ट्रे आहे का आपल्याकडे?
ट्रेड आहे
ट्रे आहे. ट्रे मध्ये मी आहेत लावलेले आहेत कप्स आणि तुम्हाला इथे दिसतात माझ्याकडे एक छोटे छोटे बॉल्स आहेत. तर तुम्हाला करायचं काय आहे, तर तुम्हाला असं करायचं आहे की हे Challenge असं असणार आहे की हे दोन बॉल असणार आहेत, हे तुम्हाला उडवून ह्या कप मध्ये कलेक्ट करायचे आणि ऍट अ टाइम दोन्ही कप मध्ये दोन्ही बॉल गेले पाहिजे.
ॲट ए टाइम
शक्यच होणार नाही ते.
बरं, तुम्ही तुम्हाला एक फिफ्टीन सेकंड मिळतील. फिफ्टीन सेकंड मध्ये तुम्ही ट्राय करा की दोन्ही कप मध्ये दोन्ही बॉल गेले पाहिजेत आणि जो हे करू शकेल त्याला मिळणार आहे cash prize worth rupees five hundred.
फिफ्टीन सेकंड्स मध्ये दोन. हा, this is possible.
हे बघा, सॅटिस्फाईड सगळे? इंटरेस्टेड?
अरे दाखवा पाचशे रुपये ते. मी मी खुश आहे, मी तर फुल खुश आहे बाय. माझे पाचशे रुपये
पैसा ही पैसा होगा.
आणि माझ्यासोबत बेट लावली होती, पाचशे रुपये हरला.
मी हा गेम मला जिंकायचा, माझा टार्गेट आहे. हा गेम जिंकायचा आहे, पाचशे रुपये परत त्याला द्यायचे.
तर मी हे होऊन देणार नाहीये. तर काय तुम्ही रेडी आहात?
येस.
ओके, तर काय आपण स्टार्ट करूया. हे Challenge आहे ते इंडिव्हिज्युअल Challenge आहे. प्रत्येक व्यक्ती हे करणार आहे आणि जो पण इंडिव्हिज्युअल जिंकेल त्याला हे कॅश प्राईज मिळणार आहे. तर आपण स्टार्ट करूया पहिलं. तर गाईज, माझे साडू,
नाव सांग.
नाव काय तुमचं?
नाव काय त्यांचं? वा,
माझे साडू
टायमर टायमर आहे, टायमर.
नाव काय त्यांचं?
केलं केलं का चालू?
अनिल शेठ राजपुरे. तुम्ही रेडी आहात?
हा.
टायमर घ्या.
ठीक आहे. तर माझे साडू आज त्यांनी इंटरेस्टेड आहेत पहिले करण्यासाठी. तर ठीक आहे, आपण त्यांना टायमर लावतोय. पंधरा सेकंडचे टायमर आहे. टायमर स्टार्ट now.
भाई भाई उधर देख, उधर देख, कुछ चीटिंग चल रही है भाई.
क- करू का चालू?
देख, देख.
हा हा हा.
स्टार्ट. अरे हा, फिफ्टीन सेकंड.
हे बघ, आ, शाबास.
हो हो, उचला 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 उचला, पळा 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 पळा. नऊ सेकंड, नऊ सेकंड, नऊ सेकंड, सात सेकंड. हो हो हो, घे घे घे, उचला उचला उचला. तीन सेकंड राहिले, तीन सेकंड.
अरे दोन, एक,
जे होतं ते बाहेर गेलं.
बाई, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
डिफिकल्ट आहे, खूप अवघड आहे.
खूप मजा आया.
Okay, all right. तर याचा एक गेला होता, आपण पकडूया नंतर. सगळे दोन्ही बाहेर उडवले चालतात. तर गाईज, आता आपल्यासोबत आलेले आहे माझी आई. आई, रेडी आहेस तू? बघ, तुझा टायमर फिफ्टी सेकंडचा स्टार्ट झाला.
बोलावं ना जागेवरून.
गो. ओहो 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 ओहो, पाकड पकडायचं चालू.
क्या बात, फुल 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 गहू पकडायची प्रॅक्टिस चालू आहे. फुल प्रॅक्टिस कामात येत आहे. हा गहू पकडायची प्रॅक्टिस.
पहिलं बघ, फिरव ना डायरेक्ट, फ्रेमच फिरव चार सेकंड राहिले, चार सेकंड राहिले, दोन सेकंड, एक सेकंड.
फुल गहू पकडायची.
संपलं संपलं. झालं की
अरे संपलं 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 संपलं.
आता आता हे घेऊन होते पकडायचे, जरा अजून उंच उठवायचं.
गेला.
हे बघ, टाइम संपून टाइम संपून पंधरा सेकंड झाले तरी माझी मम्मी अजून गेम मध्येच आहे.
गेला दुसरे पंधरा सेकंड संपले.
भाई लोक, मिस्टर विक्रम आलेले आहेत. विक्रमचा चॅनल आहे विक्रम सुराडकर म्हणून, नक्कीच ह्याच्या चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब पण करा.
Don't forget to
जर स्वप्नील विक्रम ह्याच्यामध्ये दोन्हीच्या दोन्ही जर बॉल टाकू शकला तर त्याला पाचशे रुपये कॅश प्राईज मिळणारच आहे. शिवाय जे पण माझे सबस्क्रायबर आहेत, जे माझ्या चॅनल बघतात, त्यांनी जाऊन त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
गाइस, धमाका होने वाला है.
भाई बा
Don't waste Kunal, just don't waste the time and start.
तुला सबस्क्रायबर पाहिजे असेल सब मिलेगा.
सब मिलेगा मेरे को, तू टेंशन मत ले. I am very confident about it.
Okay, your time starts now, go.
हाँ
हो, बॅलन्स बिलन्स. हो हो हो, professional level. हो, six second. Great great great. एक बाहेर काढायचं, एक आत घालायचं. वा वा वा. आणि टाइम ऑफ झालाय, टाइम ऑफ झालाय, टाइम ऑफ
ऑफ झाला होता टाइम.
अरे यार,
झालाय.
पैसा बर्बाद. परत ते झालं.
लिटरली
मायनस वन ला गेला.
एक मायनस वनला गेला काय? It is countable.
नाही नाही, एक सेकंद, एक सेकंद लेट झालं.
Minus वनला गेला.
Not acceptable.
ये इसने याने याने काउंट लवकर चालू केला.
अरे
नाही नाही नाही, एक सेकंद लेट झालं होतं, त्यामुळे
पण छान केलं
ए भाई,
सेकंड होऊन गे पडलं.
नाही, छान केलंय.
वेट वेट
ये ये क्या
नाही
भाई, एवढं एवढं याने कॉन्फिडन्स केलं, चांगलं केलं, पण टायमर निघून गेलं होतं एका सेकंडसाठी.
हो रहा है मेरे साथ? एक सेकंड, एक सेकंड आणि टायमर लेट चालू केलेला वाटतं मला.
तर गाईज, नक्कीच याच्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा, सबस्क्राईब करा.
Don't forget to visit my channel guys, Mister Vikram Vikram Suradakar म्हणून माझा चॅनल आहे. मी त्याच्यावर ब्लॉग बनवतो, जा आणि चेक करा.
ओके, चेक करा.
आणि don't forget to subscribe, share, like and comment.
Okay, याचा इंस्टाग्राम पण I D पण आम्ही देतोय, त्याला पण नक्की व्हिजिट करा आणि फॉलो करा. तर गाईज, आपण बोलूया नेक्स्ट कंटेंटला.
Bye bye.
Next, Missus Sadu.
हा हा
काय करत नाही.
तर आपल्यासोबत आलेले आहेत मिसेस साडू. तर आमची अक्की आलेली आहे. अक्की, तू रेडी आहेस का?
रेशमा रेशमा.
मिसेस रेश्मा, रेडी आहेत का तुम्ही?
हो.
Okay, time starts now, go.
now शाबाश शाबाश. पकडा तुम्ही, गहू पकडा, गहू पकडा.
दहा सेकंड, आठ सेकंड.
गेला गेला खाली गेला.
उडव उडव लवकर, पाच सेकंड, तीन, दोन, एक.
चार, तीन, दोन, एक, खतम.
तर bye go ready, your time starts now.
Yes.
नाव ये ये आता नाही, आता पॉसिबल नाही.
भाई इकडे पण पैसे नाही. ओ, एक गेला, एक गेला, जो बाहेर आला.
हो, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
दोन.
Time up, time up. Well played, well played.
अरे
सगळ्या सगळ्यात चांगली माझी बायको खेळलेली आहे.
हा हा हा
ती हे पण उडवते, स्वतः पण उडवते. हा परफॉर्मन्स सगळ्यांना खूप आवडेल. तर ज्यांना ज्यांना आवडलं त्यांनी नक्की लाईक करा आणि शेअर पण करा.
ती बॉल सोबत स्वतः उडते.
हा गाईस, पाचशे रुपयाची नोट मी हातातच ठेवून बसलो होतो. मला वाटत होती भीती जायची, नाही गेली.
माझी फुल नजर होती, कोणाची वाट लागली होती.
पण
मी आलो होतो तेव्हा मायनस वन वर गेलेला गाईस, मायनस वन वर. एक सेकंड, एका सेकंड मुळे राहिलेलं फक्त.
नाही, पण भाई खूप मस्त खेळला स्वप्नील, खूप मस्त गेम होता.
Thank you, thank you, thank you, thank you.
असं पैसे देण्यासाठी काही नाही, पण enjoyment purpose पण नाही.
Just for an enjoyment purpose,
टायमर आउट झाला, बाकी काय नाही. जर ॲक्च्युली झालं असतं तर डेफिनेटली मी तुला कॅश प्राईज दिली असते.
ऑब्व्हियसली.
ओके, तर गाईस हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि thank you so much for watching my video. आणि असेच व्हिडिओ माझे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवा, त्यांना शेअर करा. आणि तुमच्याकडे काही चॅलेंजेसचे सजेशन असतील किंवा काही तुम्हाला एक्साइटमेंट, काही आपण अजून काही ट्विस्ट आणू शकतो, तुम्हाला जे माझ्यापर्यंत पोहोचवायचे असेल तर नक्कीच मला कमेंट करा किंवा इंस्टाग्रामवरती डी एम करा. हा माझा इंस्टाग्राम I D आहे. स्वप्नीलच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Go for it.
Vikram Suradkar चॅनलचं नाव आहे. आणि गाईस
आणि असे अतरंगी Challenge तुमच्या घरामध्ये प्रॅक्टिस करत राहा. काय माहिती आम्ही तुम्हाला कधी कुठे भेटू अशा Challenge सोबत.
हां,
आपण नक्कीच भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
पण एक मला गोष्ट सांगावीशी वाटते, तुम्हाला आमच्यासोबत Challenge करायचं असेल तर नक्की डी एम करा.
डी एम करू शकता तुम्ही आम्हाला.
तर guys like, share, subscribe, notification भी ऑन कर देना.
Don't forget to like, share and subscribe.
चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. Bye bye.
Bye bye.